कन्या राशी वैयक्तिक आणि व्यावसायिक करिअर यांचे जीवन कसे असते? श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, राशीची मूलभूत वैशिष्ट्ये आहे. याचा राशी स्वामी बुध ग्रह आहे. स्वभाव विश्लेषणात्मक, परिश्रमी, काळजीवाहू, घटक पृथ्वी, शक्ती सूक्ष्म निरीक्षण, अचूकता, सेवाभाव. ह्यांचं वैयक्तिक जीवन बघाल तर नातेसंबंधात परिपूर्णता हवी असते. कन्या राशीचे लोक नात्यांमध्ये सुसंवाद, शिस्त आणि प्रामाणिकपणा शोधतात. ते खूपच सेन्सिटिव्ह असतात, पण ते दाखवत नाही. भावनिकदृष्ट्या थोडेसे बंदिस्त हे लोक सहजपणे भावना व्यक्त करत नाही, त्यामुळे जोडीदाराला थोडं संयम ठेवावं लागतं. कौटुंबिक जबाबदाऱ्या मनापासून घेतात. त्यांना घर घाल चालवणं, आर्थिक शिस्त राखणं किंवा कुटुंबासाठी योग्य निर्णय घेणं हे सर्वात खूप आवडतं. साफसफाई आणि परिपूर्णतेचा अतिआग्रह यामुळे कधीकधी इतरांना त्रास होतो, पण त्यांचा हेतू चांगलाच असतो. नातेसंबंध टिकवण्यासाठी अधिक प्रयत्न करणारे एकदा प्रेम केल्यावर ते त्यात परिपूर्ण गुंततात, पण छोट्या छोट्या गोष्टीकडेही लक्ष देतात. यांचं व्यावसायिक किंवा करिअर लाईफचं जीवन बघाल तर शिस्तबद्ध आणि परिश्रमी कर्मचारी, उद्योजक. कन्या राशीचे लोक वेळेचं महत्त्व ओळखतात. ते अगदी छोट्या गोष्टीकडेही लक्ष देतात. डेटा, रिसर्च, ॲनालिसिस यामध्ये उत्कृष्ट, त्यामुळे त्यांच्यासाठी accounting, research, medical, pharma, analytics अशा क्षेत्रात संधी जास्त असतात. सेवा आणि मदतीसाठी तत्पर. कन्या राशीच्या व्यक्ती health, education, consulting, N G O यासारख्या सेवा आधारित क्षेत्रातही चांगलं काम करतात. मायक्रो मॅनेजमेंटची कला. कधीकधी इतरांवर जास्त नियंत्रण ठेवण्यात प्रयत्न करतात, त्यामुळे सहकाऱ्यांशी मतभेद होऊ शकतात. सतत सुधारणा हवी असते, त्यामुळे सतत आणि इतरांवर जास्त अपेक्षा ठेवतात, जे काही वेळा तणावाचं कारण बनतं. वैयक्तिक व्यावसायिक संतुलन. कन्या राशीचे लोक आयुष्यात परिपूर्णता शोधत असतात. ते स्वतःच्या आणि इतरांच्या चुकांवर बारीक लक्ष ठेवतात. जर त्यांनी थोडंसं सॉफ्ट होऊन भावनिक उब दिली तर त्यांचा वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवन अत्यंत संतुलित राहू शकतं. त्यांच्या वेळेचा आणि नियोजनाचा वापर कौटुंबिक जीवनातही दिसतो. टीप अशी आहे मित्रांनो की कन्या राशीच्या लोकांनी आत्मविश्वास वाढवावा, आत्मगौरव मान्य करावा आणि इतरांवर थोडासा विश्वास ठेवावा. कन्या राशी करिअरला अधिक महत्त्व का देते? परिपूर्णतेची उर्मी असते त्यांच्यामध्ये. म्हणजेच कन्या राशीचे लोक कोणतेही काम अर्धवट करत नाही. त्यांना आपल्या करिअरमध्ये उत्तम कामगिरी करून दाखवायची असते, त्यामुळे ते अधिक वेळ, ऊर्जा आणि मनस्थैर्याची करिअरमध्ये गुंतवतात. सेन्स ऑफ प्रोडक्टिव्हिटी म्हणजेच त्यांना मी उपयुक्त आहे ते सतत वाटत राहावं अशी गरज असते. ही भावना त्यांना कामातून सहज मिळते, परंतु नात्यात ती लगेच मिळत नाही. भावनिक गुंतवणुकीपासून सावधपणा. कन्या राशीचे लोक फार खोल भावना ठेवतात, पण त्या व्यक्त करायला पावर घाबरतात. म्हणून त्यांना भावनिक नात्यापेक्षा प्रोफेशनल झोन अधिक आरामदायक वाटतो. स्वतंत्र निर्णय घेण्याची गरज. विवाहात सहमती, समजुती आणि समर्पण लागते, पण कन्या व्यक्ती स्वतःचं मत ठाम ठेवतात, त्यामुळे करिअरमध्ये त्यांना जास्त स्वातंत्र्य वाटतं. करिअरमधून ओळख मिळते. हे लोक सामाजिक मान्यता, आर्थिक स्थैर्य आणि कौशल्य यावर स्वतःची ओळख बनवतात. यामुळे वैयक्तिक नात्यांपेक्षा करिअर त्यांच्यासाठी अधिक ओळखीचं असतं. वैवाहिक जीवनात काय अडचणी येतात? सतत चूक शोधण्याची सवय, जोडीदाराला कमी लेखले जातं, फिलिंग्स दाखवायला कठीण वाटतं, त्यामुळे दुरावा निर्माण होतो. प्रायोरिटी बदलत जातात, त्या त्याला वेळ कमी दिला जातो. कधीकधी एकलकोंडेपणाचा अनुभव, कारण सगळं लक्ष कामात असतं.
मित्रांनो, यावर उपाय एकच आहे की संतुलन राखण्यासाठी वेळापत्रकात नात्यांचा वेळ ठरवून ठेवा. भावनिक संवादासाठी ओपन व्हा. जोडीदाराची गुणही रिकग्नाईज करा. कधीतरी काय मा काम मागे ठेवून नात्यांवर लक्ष केंद्रित करा. निष्कर्ष, कन्या राशीच्या लोकांना करिअर अत्यंत महत्त्वाचं वाटतं, पण विवाहिक जीवनासाठी समजूत, वेळ आणि थोडं मन मोकळं ठेवणं गरजेचं असतं. ते केल्यास दोन्ही गोष्टी यशस्वीपणे साधता येतात. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.